धरणगाव तालुक्यातील मौजे वंजारी इथं वर्ल्ड व्हिजन इंडियातर्फे किशोरी मुलींना आरोग्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी वर्ल्ड व्हिजन इंडियाचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे व सरदार वल्लभभाई पटेल माध्यमिक विद्यालय येथील मुख्याध्यापक भिकन पाटील यांच्या हस्ते मुलींना आरोग्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात गावकऱ्यांनी प्रथम स्वागत करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रत्येक मुलीचं आरोग्य चांगलं असणं अत्यंत गरजेचं आहे. मुलींनी आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे या प्रमुख विषयावर मार्गदर्शन केले. प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे, वर्ल्ड व्हिजन इंडिया धरणगाव यांनी या प्रास्ताविक करताना सांगितले. तसेच आरोग्याची काळजी मुलींनी कशी घेतली पाहिजे, तसेच आपली स्वतःची काळजी कशी घ्यावी अशा विविध विषयांवर आशा वर्कर सोनाली चौधरी यांनी अत्यंत सोप्या पद्धतीनं मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला माध्यमिक शाळेतील वंजारी सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका चित्रा पाटील, सुमित्रा महाजन, पंचायत स्तरीय समितीचे सदस्य मनीषा चौधरी, भारती काकडे, वर्ल्ड व्हिजन इंडियाचे निखिल कुमार सिंग, स्वयंसेवक वैष्णवी पाटील, REC शिक्षक जयश्री महाजन उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक अंकिता मेश्राम यांनी केले.
Round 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 round. परत इकडचे दात up down up down round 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 round. Simple आहे, काहीच कठीण काम सांगितलेलं नाही. याच्यात पण घाई करायची नाही की पटकन बस तोंडामध्ये कसं तरी फिरवला ब्रश आणि गुळणी टाकली आणि पळाले लगेच, ते करायचं नाही. आपला पर्पज काय आहे, आपला उद्देश काय आहे की दात झाले पाहिजे, दातावरचं जे काही पिटण, घाण, अन्न चिटकलेलं आहे ते स्वच्छ झालं पाहिजे. आता याच्यामध्ये थोडं सिनियर्सला पण ज्युनियर्सला पण सगळ्यांना थोडंसं माझं ज्ञान पण तुम्हाला देतो. काही मला खूप हुशार लोक येऊन अंजन वापरायचं नाही, लिंबाची काडी वापरायची नाही. ब्रश आणि पेस्ट हाच सध्याचा स्टँडर्ड दात साफ करण्याचा फॉर्म्युला आहे. ठीक आहे. पेस्टमध्ये तुम्ही कोणत्याही कंपनीचा पेस्ट वापरा, कंपनीने फरक पडत नाही. याचं एक सिंपल उदाहरण देतो. पेस्ट का वापरायचं त्याचं गणित सांगतो. कपडे धुतात तुम्ही सगळेजण, माहिती आहे कपडे साफ करायचे. एखादा कपडा मळलाय, त्याला धुण्याकरता तुम्ही दगडावर कुटत बसले, अर्धा तास कुटलं तरी तो डाग निघत नाही. पण त्याला थोडासा साबण लावा, साबण लावल्यावर काय होतो, तो डाग तुमचा विरघळून.